मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. कसे आहात सगळे? छानच असाल अशी मी अपेक्षा करते. तुम्हाला व तुमच्या गोड परिवारास आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. मित्रांनो, रोजच्याप्रमाणे हे आजचा विषय खूप महत्त्वाचा आणि खास आहे. सर्वांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झाले असेल सगळ्यात, तर त्यानंतर गणपती बाप्पा आपल्या घरात विराजमान झाल्यानंतर पाळावयाचे नियम काय काय करावे, काय करू नये याबद्दल मी संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, गणपती हे हिंदू धर्मातील दैवत आहे. त्यांची प्रतिमा संपूर्ण भारतभर आढळते. लोक गणेशाची भक्ती मोठ्या प्रमाणावर करतात. गणेश हा बुद्धीचा देवता आहे. श्री गणेशांनी राक्षसाचा संहार करताना श्री गणेशांनी 3 अवतार घेतले. हे आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहीत नसेल आणि बऱ्याच जणांना माहिती असेल, पण ज्यांना माहीत नसेल त्यांनाही मी सांगेल की पहिली जयंती येते त्याला पृष्ठपती विनायक चतुर्थी असे म्हणतात. या गणपतीची मूर्ती ही पिठापासून तयार केली जाते आणि दुसरी जी गणपती चतुर्थी असते ती भाद्रपद तिथीला म्हणजे ही आपली गणेश चतुर्थी असे म्हणतात. याकडे सगळ्यांकडे हा यावेळी गणपती सगळ्यांकडे आणला जातो. गणेश चतुर्थी दिवशी अगदी मोठ्या उत्साहाने सगळ्यांकडे आणला जातो. त्यानंतर हा जो गणपती हा पूर्वी शेतातील मातीपासून, शाडूच्या मातीपासून बनवला जायचा. अजूनही काही ठिकाणी असे गणपती बसवले जातात. माती म्हणजे पृथ्वी आणि तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे. गणेश चतुर्थीला मोदकाचा नैवेद्य दाखवला जातो आणि सगळ्यात महत्त्वाचे, माती ही खरंच पृथ्वी देव आई आहे आपली आणि तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करून आपण त्या मातीचा गणपती बनवला जातो. आणि आता POPचे गणपती आले आहेत. POPचे गणपती न घेता तुम्ही मातीचे गणपती, शाडूच्या मातीचे गणपती घेतले असेल, काही जणांनी घेतले असेल, काही हरकत नाही. ज्यांनी POPचे घेतले असेल त्यांनी पुढच्या वर्षी मातीचे गणपती घेऊ शकता. आणि तिसरा गणपती जो असतो तो माघ महिन्यातील चतुर्थी, याला माघी चतुर्थी असे म्हणतात. याचीसुद्धा बऱ्याच ठिकाणी पूजा केली जाते आणि या गणपतीला साखर आणि तीळ मिक्स करून मोदक दाखवले जातात. हे 3 अवतार गणपती बाप्पांनी राक्षसाचा संहार करण्यासाठी घेतले व आपले संरक्षण म्हणून घेतले होते. गणपती खऱ्या अर्थाने गुणपती आहे, सर्व गुणांचा स्वामी आहे. मित्रांनो, घरातील एखादी स्त्री विधवा असेल तर काही जणांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण होतात. तर गणपतीची या विधवा स्त्रिया गणपतीची पूजा करू शकतात का? तर हो, काही हरकत नाही, तुम्ही गणपतीची पूजा करू शकता, हळदी कुंकू वाहू शकता. असे कोणत्या पुराणात लिहून ठेवले नाही की विधवा स्त्री देवांची पूजा करू शकत नाही. हे माणसांनी बनवलेले नियम आहेत, त्यांनाही हक्क आहे देवांची पूजा करण्याचा. त्या विधवा आहेत म्हणून काय झालं?
यात त्यांचा काय दोष? गणपती घरी आणल्यानंतर जर अचानक मूर्ती भंगली किंवा चुकून मूर्तीचा हात तुटला, चुकून इजा झाली मूर्तीला, एखाद्याची म्हणजे मूर्तीला चीर पडली, चुकून हात तुटला, असे काही झाले असेल तर सगळ्यात महत्त्वाचे, जेव्हा आपण गणपतीची मूर्ती आपण दुकानातून आणतो तेव्हा ती नीट पारखून आणा. आता तुम्ही आणली असेल काही हरकत नाही, पण इथून पुढे लक्ष द्या. तुम्ही लक्ष द्याल हेही तुम्हाला सांगायची गरज नाही, तरी मी सांगते की आपण एक्साइटमेंटच्या नादात आपण गणपतीची मूर्ती देखणी दिसली की हा ही गणपती आपण घेऊन यायची मूर्ती, आणि चुकून जर ती मूर्तीला चीर गेली असेल, खालच्या बाजूला चीर गेली असेल, ते आपल्याला काही दिसत नाही, दुकानदार त्यावर माती लावतात, तर असं काही करतात लोकं. तर त्यामुळे दुकानातून मूर्ती आणताना तुम्ही नीट पारखून आणा, त्याचे हात पाय कुठे चीर गेले नाही ना याची खात्री करावी. आणि तरीही घरी आणून मूर्ती भंगली, मूर्तीचा हात क्रॅक गेला किंवा चुकून क्रॅक गेली मूर्ती, तर काय करावे? तर लगेच घाबरून जाऊ नका. तर त्या मूर्तीला हळदी कुंकू अष्टगंध लावून अक्षता वाहून गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा व नंतर ती मूर्ती लगेच विसर्जन करावी व दुसरी मूर्ती नवीन मूर्ती आणावी. जे झालं ते झालं, पॉझिटिव्ह विचार करायचा, टेन्शन घ्यायचे नाही. जे काही संकट आपल्यावर येणार होते ते गणपती बाप्पाने आपल्या अंगावर घेतले असे म्हणायचे, जास्त विचार करायचा नाही. गणपती खऱ्या अर्थाने गुणपती आहे, सर्व गुणांचा स्वामी आहे, बुद्धीचा देवता आहे आणि सगळ्यात महत्त्वाचे संकटनाशन गणपती बाप्पा आहेत. भाद्रपद चतुर्थी म्हणजे गणेश चतुर्थी दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीपासून सलग 10 दिवस गणेश उत्सव मोठ्या प्रमाणात थाटामाटात अगदी साजरा केला जातो. या दिवसापासून गणपती बाप्पांचा उत्सव अगदी छान मोठ्या पद्धतीने साजरा केला जातो. पार्थिव गणपती आपल्या घरी अशा पद्धतीने बसवले जातात. गणपती बाप्पाच्या प्रतिष्ठापनेनंतर दररोज गणपतीची पूजा करून सकाळ संध्याकाळी आरती करून गणपतीला नैवेद्य दाखवावा. सगळ्यात महत्त्वाचे गणपतीची शास्त्रशुद्ध पद्धतीने पूजा करणे महत्त्वाचे आहे. जसे की गणपतीची आपण पूजा आरती नैवेद्य झाल्यानंतर करतो, पूजा आरती करावी, त्यानंतर नैवेद्य अर्पण करावा. नैवेद्य दाखवताना तसाच आपण ठेवू नये गणपतीसमोर. नैवेद्य दाखवताना खाली पाण्याने भरीव चौकोन म्हणजे मंडल करावे आणि त्यावर नैवेद्य दाखवावा. अशा पद्धतीने आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. मुलांच्या बुद्धीसाठी, यश प्राप्तीसाठी आपल्या मुलांना घेऊन गणपती अथर्वशीर्ष म्हणा व ओम गण गणपते नमः असा 108 वेळा तुम्ही जप करा. बघा इतका छान फरक पडतो, आपल्या घरातील वातावरणही खूप छान होते आणि तुमची जे काही इच्छा आकांक्षा असतील मुलांच्या बुद्धिवाढीसाठी, यश प्राप्तीसाठी, घराच्या सुख शांती समृद्धीसाठी याचा खूप फायदा होतो. ओम गण गणपते नमः असे 108 वेळा तुम्ही जप करा. आणि गणपती ही बुद्धीची देवता आहे, संकटनाशक आहे. मुलांच्या प्रगतीसाठी, बुद्धीसाठी दररोज मुलांना घेऊन तुम्ही अथर्वशीर्ष म्हणा. गणपती बाप्पाच्या उजव्या बाजूला कलश अवश्य स्थापन करावा. भारतीय संस्कृतीत कलश हे मांगल्याचे प्रतीक आहे व कुलदेवतेचेही प्रतीक मानले गेले आहे. कलश स्थापन करणे महत्त्वाचेच आहे. तसेच कलशात चारही वेदांचे वास्तव मांडले आहे व 6 अंगासह सर्व वेद या कलशात आहेत.
गणपती बाप्पाला दुर्वा खूप प्रिय आहेत, त्यामुळे दररोज गणपतीला 21 जोडी दुर्वा व्हावी. गणपतीच्या 10 दिवसात चंद्राला पाहू नये, सगळ्यात महत्त्वाचे. काही कारणाने गणपतीने चंद्राला शाप दिला होता असे म्हणतात. या 10 दिवसात चंद्राला पाहणे म्हणजे दारिद्र्याला आमंत्रण दिल्यासारखे होय. धनहानी होते, व्यक्तीची उतरती कळा चालू होते. त्यामुळे मित्रांनो, या गोष्टीची तुम्ही काळजी घ्या की 10 दिवस चंद्राला पाहू नये. जर तुमच्या घरात गणपती बाप्पा 5, 7 किंवा 10 दिवस असतील तर दररोज सकाळ संध्याकाळ नैवेद्य ठेवावा. तुम्ही नैवेद्यात मोदक, गुळ खोबरे, दूध साखर, मिठाई, फळे इत्यादी तुम्ही ठेवू शकता. बाप्पांसाठी रोज नैवेद्यात गोड पदार्थ असावा. तुम्ही त्यानंतर पंचपक्वानाचा नैवेद्य दाखवू शकता. तसेच आवर्जून 21 मोदकांचा नैवेद्य नक्की दाखवा. मासिक धर्म, तर गणपती आल्यानंतर अचानक महिलांना मासिक धर्म येतो, तर ते काय आपल्या हातात नाही, पण तरी मासिक धर्म आला तर काही हरकत नाही. घरातील इतर सदस्याने गणपतीची पूजा करावी. मासिक धर्मातले 4 दिवस आपण गणपतीच्या म्हणजे ते 4 दिवस आपण थोडेसे पाळावे. घरात सतत गोमूत्र शिंपडावे आणि घरातील जे इतर सदस्य आहेत त्यांच्याकडून आपण सकाळ संध्याकाळ आरती करून घ्यावी. आणि जर सूतक असेल घरात तर तुम्ही शेजाऱ्यांकडून तुम्ही आरती करून घेऊ शकता गणपतीची, पण गणपतीचे विसर्जन करू नका. तुम्ही 5 दिवस ठेवत असाल, 7 दिवस ठेवत असाल किंवा 10 दिवस ठेवत असाल, जर तुमच्यात अचानक सूतक पडले तर तुम्ही शेजाऱ्यांकडून आरती करून घेऊ शकता, काही हरकत नाही. सगळ्यात महत्त्वाचे, गणपतीची स्थापना जेव्हा आपल्या घरी होते ते 10 दिवस म्हणजे 5 दिवस असो कोणाकडे, 7 दिवस असो कोणाकडे, 10 दिवस असो, पण त्या 10 दिवसात आपण इतके छान आपलं घरातलं वातावरण ठेवायचं आहे. आपण सतत छान वातावरण ठेवण्याचा घरातली स्त्री प्रयत्न करत असते, पण गणपती आपल्या घरात गणपती बाप्पांचे विराजमान झालेले असते. कोणत्या ना कोणत्या रूपात गणपती बाप्पा आपल्या घरी येतात, पृथ्वीवर विराजमान असतात गणपती बाप्पा आणि आपली परीक्षा घेण्यासाठी ते कोणत्याही रूपात येतात गणपती बाप्पा. तर अशा वेळी आपल्या घरात सुख शांती समृद्धीने आपले घर न्हावून निघले पाहिजे. घरात वादविवाद, सततच्या कटकटी, चिडचिडेपणा अशा गोष्टी झाल्या नाहीत पाहिजेत. आपल्या घरातील वातावरण एकदम शांत, आनंदी, हसतं खेळतं राहिलं पाहिजे. तर अशाच घरात गणपती विराजमान होतात, याची काळजी करा. मग तुम्ही गणपतीची कितीही सेवा करा, ती फलदायी होत नाही. घरातील वातावरण, घरातल्या व्यक्ती ह्या आनंदी राहिली पाहिजेत. घरातील करती लक्ष्मी ही देखील आनंदी राहिले पाहिजे. गणपती बाप्पा बसले की घरातील लक्ष्मी जी असते तिच्यावर थोडासा लोड येतो, जास्त दगदग होते. तरीही पुरुष मंडळींना सांगते की तुम्ही सतत तिचे तुम्ही चिडचिडेपणा करू नका. तिचा जरी चिडचिडेपणा झाला तर थोडंसं तुम्ही नमतापणा घ्या, पण घरातील वातावरण छान ठेवा. दोघांनीही जर समजून घेतले तर घरातील वातावरण खरंच छान राहते. आणि सगळ्यात महत्त्वाचे, गणपती बाप्पांच्या समोर 10 दिवस अखंड दिवा आपण लावतो, तर तो विझू द्यायचा नाही. तर आता तुम्ही जर दिवा तुमचा लहान ठेवला असेल तर तो ठेवू नका, मोठा दिवा ठेवायचा.
बरेच दिवे असे आले आहेत की काचेचं साईडनं आवरण असतं, तर तसं जर ठेवलं तर हवा वगैरे जे येते ना, त्यामुळे ती येत हवा वगैरे लागत नाही तशा दिव्यांना. तर तसा दिवा तुम्ही ठेवू शकता. अचानक जर दिवा गेला तर ते आपल्याला त्याचं टेन्शन येते, भीती वाटते, आपल्या हातून काहीतरी आपलं विपरीत घडते का काय, तर असं काही नसतं. ज्या होत असतात त्या गोष्टी होणार असतात, पण याची काळजी म्हणून आपल्याला दिवा या पद्धतीने असा घेऊन लावायचा आहे. गणपतीची पूजा करताना आपले मुख पूर्व किंवा पश्चिमेकडे होईल अशा प्रकारे बाप्पांची स्थापना करावी. एक मात्र दक्षिण भिंतीला स्थापना करू नये, हे सगळ्यात महत्त्वाचे. विड्याची देठासहित प्रत्येकी 2 पाने ठेवावे. तुम्ही 1 किंवा 5 विडे ठेवू शकता. बाप्पासमोर एक श्रीफळ ठेवावे, म्हणजे नारळ, शेंडी बाप्पांकडे हा असे ठेवावा. बाप्पांसाठी नैवेद्य म्हणून सुक्या खोबऱ्याची वाटी व गूळ ठेवावा. नैवेद्य ठेवताना पाण्याने भरीव चौकोन काढून त्यावर नैवेद्याची वाटी किंवा ताट ठेवावे. अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने नैवेद्य ठेवल्यानंतर आरती करून तो नैवेद्य सर्वांना वाटावा. तसा दिवसभर ठेवू नये, त्यावर माशा चिलटे बसू शकतात. यामुळे काळजी घ्या, कारण आपण जेव्हा नैवेद्य ठेवतो तो एक थोड्या वेळानं आरती झाल्यानंतर खायला घेतो. जेवायला देवाचा नैवेद्य हा आपण खातो किंवा गाईला देतो. गाई नसेल तर आपण ग्रहण करतो. त्यामुळे दिवसभर जर नैवेद्य ठेवला तर तो अन्नाचा अपमान होतो. त्यामुळे तो नैवेद्य आपण लगेच घरातील मंडळींना वाटायचा आहे आणि स्वतः ग्रहण करायचा आहे. दूध, दही, तूप, साखर, मध पंचामृत करून ठेवावे गणपती बाप्पांसमोर. त्यावर झाकण ठेवावे. कापसाचे 21 मण्यांचे वस्त्र बाप्पांना घालावे, जानवे घालावे. बाप्पांच्या डाव्या बाजूला एका तांब्यात पाणी भरून ठेवावे. गणेशाला तांबडी जास्वंदी खूप प्रिय आहे. दुर्वा वाहताना दुर्वाचे देठ श्री गणेशांकडे आणि पत्त्या ते जे पाती असतात त्याचा भाग आपल्याकडे असावा. आणि दररोज रात्री झोपण्यापूर्वी सगळ्यात महत्त्वाचे मनोभावे बाप्पांना नमस्कार करावा, प्रार्थना करावी. दिवसभरात जी काही तुझी माझ्या हातून सेवा झाली आहे गणपती बाप्पा, काही चुकून माकून काही चूक झाली असेल तर त्याबाबत श्री गणेशांपुढे कृतज्ञता व्यक्त करावी, क्षमा याचना करावी. तर त्यानंतर गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहे. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वयंदेवा आत्मरूपा. लोकांनी गजाननाला आपला अधिपती गणपती केला, गणपती मानतात. कोणत्याही शुभकार्याच्या आरंभी गणेशाला वंदन करावे लागते. 14 विद्या व 64 कलांचा तो स्वामी आहे. त्यामुळे श्री गणेशा म्हणजे सुरुवात असा अर्थ रूढ झाला आहे. श्री गणेश हा बुद्धीचा देवता आहे. त्यांच्या पूजेला भारतीय परंपरेत महत्त्वाचे स्थान प्राप्त झाले आहे. व्यासांनी महाभारताची रचना केली, त्यावेळी ते लिहून काढण्याचे काम श्री गणेशांनी केलेले आहे. गणेश चतुर्थी गणपतीची चतुर्थ अवस्था तुर्यावस्थेपर्यंतच्या सिद्धीची जाणीव करून देते. तुर्यावस्थेपर्यंत पोहोचू पाहणाऱ्या मानवाने मनाच्या चंचलतेच्या अधीन होता कामा नये. चित्त एकाग्र झालं पाहिजे. घरात गणपती आणून त्यांची पूजा करण्याची प्रथा प्राचीन काळापासून चालत आली आहे आणि ही प्रथा आपल्याला अशीच पुढे चालत परंपरा ठेवली पाहिजे. आणि एवढे सांगण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट्समध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्की कळवू शकता. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.